आजचा दिवस खरं म्हणजे सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज उदयनराजे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम राज्यभर त्यांचे चाहते, त्यांचे हितचिंतक आयोजित करत असतात. अनेक उत्साह असतो त्यांच्या वाढदिवसानिमित्त. तसं बघायला गेलं तर त्यांचा कायम उत्साहच असतो आणि त्यांची सगळी चाहते मंडळी देखील खूप उत्साही असतात. तीन वेळा खासदार होते आणि एकदा राज्यसभा, हा तीन वेळा खासदार, एकदा राज्यसभेचे सदस्य, मंत्री होते आणि कृष्णा खोऱ्याचं महामंडळाच्या माध्यमातून देखील त्यांनी खूप काम केलं जिल्ह्यासाठी. आणि या जिल्ह्यामध्ये देखील खासदार असताना देखील त्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या अनेक बाबींना स्पर्श केला. अनेक विकासाची कामं मतदारसंघामध्ये किंवा मतदारसंघाच्या बाहेर देखील त्यांनी त्यांच्या कामाचा ठसा उमटवला. एक दिलखुलास मोकळ्या मनाचा माणूस म्हणून त्यांची ओळख आहे आणि अगदी गोरगरिबांमध्ये देखील आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेला असे हे व्यक्तिमत्व आपल्या संपूर्ण राज्याला परिचित आहे. आमच्याकडे येताना ते एकदा लॉन्च चालवत आले होते. कधी काय गाडी चालवतील, रिक्षा चालवतील, कधी लॉन्च चालवतील. आणि एक सर्वसामान्य सगळ्यांना हवं हवं असं आपलंसं करण्याची जी काय त्यांच्याकडे कसब आहे आणि काही असं आर्टिफिशियल नाही, हे सगळं नॅचरल आहे. नैसर्गिकरित्या या सगळ्या गोष्टी, घटना त्यांच्याकडून घडत असतात. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, एक दिलखुलास आणि मोकळ्या मनाचा माणूस आणि व्यक्तिमत्व त्यांच्यामध्ये आपण पाहतो. आणि कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं वेड आहे आणि कार्यकर्त्यांना देखील त्यांचं वेड आहे, त्यामुळे त्यांच्या या स्वभावामुळे. आणि म्हणूनच आज मला अभिमान आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या परिसरामध्ये मला येण्याची संधी मिळाली आणि आज आम्ही जो काही राज्याचा कारभार करतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतोय आणि त्यांच्या तेराव्या वंशजाचा आज वाढदिवस हे तमाम शिवभक्तांसाठी एक मेजवानी आहे. एक आवडता एक नेता, त्याचं वाढदिवस सगळे सगळ्या मोठ्या आनंदात साजरा करतात. आवर्जून मी या ठिकाणी सांगेन की मराठा आरक्षणामध्ये देखील ते अग्रभागी होते आणि समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका सरकारने देखील घेतली आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथेने दसरा मेळाव्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी लीन होऊन शपथ घेतली होती की मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं, इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करणारं आरक्षण देणार. आणि आम्ही विशेष अधिवेशन घेऊन ही शपथ पूर्ण केलेली आहे आणि त्यामुळे हे जे आरक्षण दिलंय ते आरक्षण दिल्यानंतर मला वाटतं पहिली आमची इथे भेट होती.
पहिले.
हा देखील एक योगायोग आहे आणि मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगू इच्छितो की काही लोक म्हणतात मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकणार नाही. का टिकणार नाही याचे कारण कोणी देत नाही, परंतु जे आम्ही दिलंय ते कसं टिकलं पाहिजे याबद्दल सकारात्मक चर्चा झाली पाहिजे. जेव्हा ज्यांच्या हातात संधी होती त्यावेळेस त्यांनी ती संधीचं सोनं केलं नाही, परंतु ज्यावेळेस एक मराठा समाज गेले अनेक वर्ष आरक्षण मागतोय त्याला आरक्षण देण्यासाठी चार लाख लोकांची टीम आम्ही लावली, डे नाईट काम केलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे ऑब्झर्वेशन होते, सुप्रीम कोर्टामध्ये ज्या त्रुटी होत्या त्या पूर्ण दूर करण्याचं काम केलं. हा सॅम्पल सर्वे नाही, पूर्णपणे एक्सटेन्सिव्ह आणि डिटेल सर्वे आहे. त्यामुळे पूर्ण मराठा समाज सोशली आणि एज्यु एज्युकेशनली त्याचं बॅकवर्डनेस सिद्ध केलेलं आहे. अतिशय तज्ज्ञ लोकांनी काम केलं आहे. मागासवर्ग आयोगाने खूप मेहनत घेतलेली आहे याच्यात. आणि मी आपल्याला उदयनराजेंच्या समोर सांगू इच्छितो की जो लढा मराठा समाजाने दिला तो यशस्वीपणे या निर्णयामुळे पूर्ण झाला. मराठा समाजाला दिलेलं आरक्षण पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत कायद्यावर टिकेल अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि म्हणून मी आज खूप समाधानी आहे की मला हा निर्णय घेतल्यानंतर उदयनराजेंची भेट मला घेता आली वाढदिवसानिमित्त. प्रतापगड किंबहुना या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपये आम्ही काल परवाच त्याला मंजुरी दिली. आदरणीय उदयनराजे देखील सातत्याने त्याच्या पाठीशी होते, पालकमंत्री देखील बैठकीत होते.
आणि प्रतापगडाचं जे काही संवर्धन जतन आहे ते पूर्णपणे इतिहासकालीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसं होतं तसंच संवर्धन करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर क्षेत्र महाबळेश्वर असेल, खाली अनेक त्याच्यामध्ये आम्ही प्रकल्प घेतलेले आहेत, पर्यटनाचे प्रकल्प घेतलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर पर्यटनाला देखील चालना मिळेल. सरकारचा उद्देश आहे या भागातला तरुण नोकरीनिमित्त बाहेर जाता कामा नये.